तर आता वाजले साडेसात आणि मच्छी
घेत असलं तर बघा काय ताण सांगत्या का काय. जा पोरा आठ वाजलं गाडी निघते, कोण नाही जाणार ह्या जाताना
शेंगट्याने चिंगळात ना, काय हे नाही, मांजर बसला येऊन. आणि बबलू साईल जातो आता कुठं क्लासला.
गाडी भेटेल जा आधी. लोक.
नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजलेत नऊ आणि आपण बसलो आता पडवीच्या इथे, पण पाऊस पडायला लागलेला आहे. आज तारीख आहे सोळा सोळा मे दोन हजार पंचवीस आणि आजकाल पाऊस ऊन पाऊस होतं. सकाळी थोडासा पडला पाऊस, त्याच्यानंतर मग ऊन पडलं आणि मग त्याच्यानंतर परत हा असा पाऊस पडलेला आहे. हे बघा, तुम्ही बघा इथे ओलं झालंय सगळं. हे बघा, हे बघा पाऊस पडतोय पण हा
नाही पण बाहेर असा हा केला काय छोटासा झाला.
तरी असा पाऊस पडायला लागलेला आहे. हे बघा, हे बघा, पारोळ आहे बघा. तरी असं अचानक काय भयानक पाऊस वगैरे पडायला लागलेला आहे आपल्याकडे.
मग तुझ्या ओढाच आला.
हा
मी मी पण मी आज लेट उठलो लेट उठलो रे लेट मला आहे ना काय झालं हे बघ ब्रश करून
हा हम्म. हे काय झालं हातावर?
घाण घाण झालं कारण पावसामुळे मी ब्रश केलेला गेलो म्हणून पाऊस एवढा आला.
पा मग पावसाचं हे पाणी उडालं अंगावर, खराब झालं.
हम्म. हा मला पाऊस आवडत पण नाही रेनी सीझन.
हा का नाही आवडत रे? आधी सांग, पाऊस का नाही आवडत? का नाही आवडत पाऊस?
का रे एवढं मला घाण होतं हे बघ.
घाण होतं म्हणून नाही आवडत पाऊस. आता वाजले सकाळचे पावणे दहा आणि बघा थोडा तासाभरापूर्वी पाऊस पडत होता. हो, आता ऊन पडायला लागलंय. <clears throat> या साईडला आकाश बघा मोकळं आहे एकदम, पण या साईडला म्हणजे इकडं पूर्वेला पूर्वेला ढग आलेले आहेत. आणि हे बघा, ही आमची पोरं आलेली आहेत गुरं लावून. हो ना, हे कुठं लावायला गेलेले गुरं? थांबा,
शिवारात शिवारात
हम्म थांब ए थांब थांब. हां, शिवारामध्ये गेलेला.
शिवारात
मग कसं वाटलं गुराकडे जाऊन? बाय कसं वाटलं तुला? चांगलं छान वाटलं.
हा
हां, तुला पण आवडलं? थांब, काठी लागेल बाईला बाईला. हां, मस्त वाटलं, छान वाटलं. हां चला, हां मग जावा तुम्ही आता घरी. हां काय हो, खै जात आहे खै राजापूर. तर पप्पी आमचा जात आहे राजापुरात. आता वाजलेत पावणे दहा, म्हणजे दहा वाजत आले असतील आता. आई येत आहे. तू कुठं जातस? थांब, आई येत आहे ती बा, आई येत आहे. आ, मस्त. तर आत्ता वाजले सकाळचे पावणे अकरा आणि आपण चाललोय वरती मंदिराच्या इथं, म्हणजे तन्मईच्या इथं. आणि आपला हा बैल इथं आहे सनी. तर आता आपण आलो. मध्येच पाऊस पडता ऊन पडता म्हणून.
M M M decorator.
M डेकोरे ऐ
M M M M M M M M पाच एम एम
पाच एम एम की तीन?
पाच.
पाच एम एम. तर पाच M M decorators.
M M M M M.
हा मग तेच M M M M M decorators असं पाच वेळा आला पाहिजे तोंडात ना.
असं, यस.
तर M M M M M M decorators.
M M M M M.
तर आपण म्हटलं नाही ते आणि decorators M M M M. बस झाला, आता नको सांगू, बस झाला. <laughs> होय.
अरे भावाला मानो.
विनय म्हात्रे आलेले आहेत मुंबईवरनं खास. गाडीवरनं आलंस की गाडीत घेऊन आलंस?
नाही दादा, भाव आलेला आहे माझ्याकडे.
विनायक म्हात्रे आलेले आहे.
आता उद्या जास्त एक उद्या आली, आता त्याला साथ भेटली.
तर मित्रांनो हे टोप घेऊन जातो आम्ही, उद्या हळद आहे. आणि ऊन पडलं मध्येच, मगाशी पाऊस पडला. तर ही आमची पोरं आहेत सगळी वाडीतली मुलं.
आजच सकाळी आलो.
हे आमचे फॉलोअर्स आहेत आणि वाडीतली.
Hi.
हां, तर आता मला ना ना मुंबईचे फॉलोअर्स आहेत, नावं तर नाही माहिती.
Big fan, big fan, big fan, big fan.
हां, मी हिचा चेहरा बघितला इंस्टाग्रामला, रील वगैरे बनवतोय ना. हां, नाही, चांगले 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 चांगले.
बेकार बनवते ना. चांगले बनवले. फॉलो करायला सांगा.
हो, पण नाव काय?
दीक्षा दीक्षू.
हां,
यश म्हात्रे. दीक्षा म्हात्रे. दर्शील म्हात्रे.
तुझं?
आराध्या देशमुख.
आराध्या, आराध्या देशमुख. ओके.
ध्रुव म्हात्रे.
आणि तुमच्या लोकांचं सांगा आता नाव.
सांची रवींद्र म्हात्रे.
आणि तुझं?
मिथिली बालकृष्ण म्हात्रे.
हां, तू पण आहेस.
पियुष म्हात्रे.
तर ही आमची सगळी वाडीतली मित्रमंडळी आहे. हां, चला आता आम्ही जरा जातो, नंतर भेटूच आपण. चला चला, बाय. तर आता ही सगळी पोरं हे इकडे जात आहेत जेवणाची भांडी घेऊन, जेवणाची भांडी घेऊन.
बघा बुंबर आहे. बघा बुंबर आहे. सस्ता बुंबरला.
काय बोंबर आहे?
दादा, आम्ही पार्टी केली.
पुढं फेकल्यावर पाठी येतो परत.
एकूण तीनशे वीस रुपये जमा झाले आणि
हे बघ, ए, हे बघ.
हां, आणि बॅगमॅन
सर्वांनी खाल्लं.
ए.
मयूर म्हात्रे. काय
हा, पकडली.
तर ही आमची सगळी पोरं आहेत.
याची हे पकडेल
मे महिन्यात असाच किलबिलाट असतो गावाला आणि
आणि बाकीच्या महिन्यात
बाकीच्या महिन्यात शांतता. ॲक्च्युली पावसामध्ये पण गावाला यायला पाहिजे, पण एवढा आपल्याला टाईम वगैरे नाही मिळत म्हणून
पण मुंबई
काम पण असतात.
आपण नाही येत. पण मे महिन्यात सगळेजण मिळतो, सगळेजण भेटतो, हाच खूप आनंद आहे. आणि हा तरण डी जे टेस्टिंगसाठी असं जरा लावतोय. तर मित्रांनो आता आपण जातोय घरी. दुपारचे वाजलेत पावणे एक ते एक झाला आहे आता, म्हणजे पावणे एक वाजून गेला आहे. तर ऊन लागतंय खूप, पण सांगू शकत नाही कधीच पाऊस पडेल. तर हा सुंदर असा व्ह्यू आहे. हे आमचं बुद्ध विहार आहे इथं. आता आलोच आहे इथं, जाऊनच येऊया. शिवाळ्या आहेत आतमध्ये, चावण्याची भीती आहे. आता आपण आलेलो आहोत घरी आणि इथे दिप्याच्या घराचं काम चालू आहे, दिप्याच्या आणि महेंद्र आप्पाच्या. कधी मला ऐकू नाही आला आवाज. हा
माऊ.
हस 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 हस. हा, अरे वा अरे वा.
चिऊ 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 बोल, चिऊ बोल मग बघा.
चिऊ चिऊ चिऊ.
हां.
पप्पाला हात दाखव. हात दाखव पप्पा, हात दाखव.
तर मित्रांनो हे बघा, हे आहेत कापे गरे, कापे फणसाचे. बरका असतो तो वेगळा असतो आणि हा कापा. बरका थोडा पातळ असतो आणि हा जरा सुका सुका असतो, पण हा सुद्धा टेस्टी लागतो खायला. याला बोलतात कापा फणस, म्हणजे कापा गरा. हे बघ, आणि हे थोडं हे बघा असं असतं. बरका असतो तो वेगळा असतो फणसामध्ये, म्हणजे आपल्या इकडे तरी दोन प्रकार असतात. कापा बरका आपण परवाच खाल्लेला आहे सकाळी, आता हे दुपारी आपण कापा गरा खातोय.
आणि मस्त. गावाकडे हेच आहे, काही ना काही मे महिन्यात आपल्याला खायला मिळतच, जे की शहरात मिळत नाही. आणि बघ भाजीसाठी गरे आपल्याला आणलेले, गोऱ्या ताईच्या आईशी आणलं, खैना आणलं की नाही पण खायच्या या इथल्या मग हा तिकडं, हा हा तो ना वरती आहे तो, त्यांच्या गडग्याच्या इथं आहे तोच ना.
मग आमच्या फणसाचं इकडं नव, त्या लक्ष्मण मामाजींच्या घराजवळ फणस आहे राजापकरांच्या, त्याचं मोठं ढोल तो मोठं तो. हो.
मित्रांनो आजही आपल्याकडे संध्याकाळी फणसाची भाजी आहे. डेली आपण फणसाचीच भाजी खातोय. अंकिता इकडे भाजी साफ करते आणि आपण जाऊया या साईडला, इकडं इकडे बघूया काय करतायत ते. तर आम आमचा इथे स्वरांश आहे. स्वरांश काय करतो, स्वरांशला आहे ना राग आलेला आहे आज जरासं, त्याने आंबा खाल्लाय म्हणून आंबट. वरती जायचं, हे बघ वरती जायचं म्हणताय, कुठं जायचं आहे वरती? कशाला नको पडू होईल बाय, इथून नाही जायचं. तर माऊला आमच्या जायचंय वरती, पण ती छोटीशी आहे म्हणून जात नाही. नको वर चढू बाय. आणि हे बघा काय म्हणतं जायचंच आहे. आणि इथं बबलू साईल आहे, बबलू साईल आणि ए, हा पिल्ल्या तर नाचू नको.
पिल्ल्या.
आणि इकडं हा विहान आहे.
हा
तर हे लोक काय करतात बघूया आपण. हे काय नेमकं करतो काय?
गवत काढतो याच्यातून
गवत.
होय
आणि आणि कुठं नेणार?
सर्वात खाली वाड्यात डाय.
वाढत.
होय.
हां. तर मित्रांनो हे आपलं कावान आहे, म्हणजे हे गुरांसाठी. हे भाऊ मारावे नको. तर हे गुरं इथं आपली पहिली पावसाच्या आधी होती, पाऊस पडायला लागला म्हणून आपण त्यांना आपल्या वाड्यामध्ये गोठ्यामध्ये घेऊन गेलेलो आहोत. आणि हे जे गवत आहे ना, हे वेगळं गवत आहे, भाताचं गवत नाही. तर हे गवत आता सुकाय तोपर्यंत आपण ह्याला वाड्यामध्ये भरणार आहोत. हे बघा हे वरंडी आहे, त्याला वरण बोलतो आमच्याकडं, गवताच्या वरंडी. तर हे वाड्यामध्ये आता टाकणार बबलू. तर हे बघा ही वरंड आहे, आता हे लोक खाली टाकणार बबलूनी. हे ही पूर्ण आहे ना असा हा हे.
हे बघ, लागलं किती पैसे होता? फिफ्टीन थाउजंड कॅमेरा होता पैसे.
हम्म?
ही बघ काचनी काय करत.
हम्म. बाबू थांब, बाय बाय काय करू नाही बाय, वर बघ, वर बघा, वर बघा.
आता कॅमेराला लागलं असतं इथपर्यंतच होता.
हा
हा कॅमेरा लागला असता आता इथपर्यंतच होता.
हो, तर आमचा स्वरांश बोलतो कॅमेराला लागली असती काठी.
दे काठी दे.
तर हे लोक आता हे वरण वाड्यामध्ये भरतील, कारण पाऊस येतोय, थोडंसं ऊन थोडंसं पाऊस. आणि हे बघा असं खाली टाकतायत.
थांब थांब थांब.
सावकाश सावकाश.
तुझी नाही मोठी काठी, तुझी नाही, तुझी आपली होली पडलेली आणि
आता हे हे कोसळायचं पण आहे, पण थोड्या दिवसांनी कोसळतील. तत्पूर्वी हे आता वरंडी तिकडं नेण्याचं काम चालू आहे. गवत, वरंडी म्हणजे गवत.
होली नाही आली आहे. नको नको ताप.
बाय. दादा काय करतोय? बबलू दादा काय करतोय?
नाही.
काय करतोय बबलू दादा काय करतोय?
काय काय आहे याचं?
हा, ह्याच्यात हे आहे,
काय
ते असं शूटिंग करतात त्याला, शूटिंग शूटिंग बोलतात.
काय म्हणजे काय याचं?
हां, शूटिंग बोलतात त्याला, शूटिंग शूटिंग.
काय याला तो बघू त्या
हां हं?
होती हे बघ.
हा, याच्यामध्ये असं दिसतो, माऊ दिसतो, माऊ दिसतं याच्यामध्ये, माऊ.
काय मु
माऊ असं केल्यावर दिसतं माऊ.
उ
हम्म. हे लोक आता दुसरी वरण टाकतात. ए, सगळंच टाकणार आहे काय खाली? हा, मस्त. तो स्वरांश आपला तिकडे वरती गेलेला आहे. हे वरती, हे माझा दादा वरती गेला. आता हा स्वरांश इथे आहे.
तू ताई का मी वरती थांबा बाबू जातो तो
तू खाली जा, मी वरती जातो.
मी वरती जाया.
वरती जायचंय? हा, मग चल. आप चल आप आपण चल वरती जाऊया. हा हा, चला इथून सावकाश सावकाश चला. हम्म. खाली वाकून नाही बघायचा, नाही तर मग पडू होणार. तर आपण जरा आपल्या घराच्या वरती आलो इथं. <coughs> आमचं घर असं जरा खाली आहे. <coughs> हे खाज उठल, ए त्यानं खाज उठते अंगाला, ते त्याच्यावर नका जाऊ, खाज उठल पायाला, ए त्याच्यावर नका जाऊ. हा, ए इकडे या, खाज उठली ना इकडनं, हे बस. असं. तर हे पोरं नाचत होती, पण त्यांना माहीत नाही की हे गवत आहे ना, आपल्या भाताचं गवत, त्याला खाज जाम असते, ते असं खाज उठत राहते.
हे दादा ताला आंबा
हम्म, हे गव गवत आहे, हे गवत
कोणतं दोवत
गवत आहे ना, हम्मा खाते ना गवत, गुरं खातात ना, बैल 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 खातो ना, ते गवत आहे.
कोणतं नक्की पाणी आहे इथं
हम्म, हम्म. वरून पडला पान.
तांदूळ आहे तो आहे.
हम्म हम्म, पण ते खराब झालं आता, खराब झालं.
खराब झालं कारण पाणी नाहीये ना, पाणी तर संपलं ना आणि हीच एवढ आहे ना म्हणून ते ड्राय झाला.
हा,
मी तोडून टाकलं.
आलो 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 मी.
मी याला तोडून टाकलं.
हम्म
हे पण हे पण डेड प्लांट आहे, ह्याचं नाव डेड लीफ.
हम्म Dead leaf, ओके.
हा डेड लीफ म्हणजे लीफ मेलेला आहे, डेड लीफ वर.
हा, तर हे बघा, हे वरच्या बाजूने असं दिसतंय. हे बाबू, हे तू नको जाऊ, तुझा वजन जास्त आहे पडत.
तर इथून हे बबलू, तर बबलू इथून हे गवत खाली टाकतोय.
पोरांनी जातोय कुठे आहे? तिथं मी नाही जात, मी पडणार.
आणि हे बघा, हे आपल्या घराच्या वरच्या बाजूला आहे ना, थोडंसं असं अडचणीसारखंच आहे.
ए बाबा पिकलेला माकड खाल्लेलं.
झाड वगैरे तुटलं आहे वाटतं. हे बघा, हे असं आपल्या हे बाई तिकडे नका जाऊ, घराच्या बाजूला आहे.
हे आंबा पडला पिल्ल्या. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
कसं आहे कसं बाय? मग जोरात बोल.
बोल जोरात. चेंगड्या बोले
हां, तर ह्या चेंगड्याचा डायलॉग फेमस झालेला आहे. तुमच्यातल्या किती लोकांना माहिती आहे कमेंट करून सांगा. चेंगड्या बोले कू. हे बघ.
कमेंट सांग येस की नो आहे, कारण हे बरोबर आहे की चांगले?
हां हां
बरोबर
भाऊ तिकडे नको जाऊ, पडू.
नाही मी बरोबर.
या पल्ला बघ, या पल्ला बघ, या पल्ला बघ, या पल्ला बघ.
आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला हे व्हिडिओला.
हां, तू तू सांग त्यांना लोकांना.
लाईक अँड सबस्क्राईब करायला आणि लाईक अँड सबस्क्राईब करायचं व्हिडिओला, कॉमेंट आणि शेअर पण करायला.
हम्म.
मी पण बोलतो. वा ओली आली, ओली ओली.
व लाईक लाईक अँड सबस्क्राईब करा.
हम्म.
अजून कमेंट
आणि ना तीन वेळा सबस्क्राईब करा, तीन वेळा.
हम्म.
हम्म. आणि लाईक्स किती करायचं? लाईक्स आपल्याला आहे ना वन मिलियन करायचं.
टेन मिलियन व्हायला पाहिजे.
हा टेन मिलियन लाईक्स करायचं. आणि सबस्क्राईबर्स आहे ना, सबस्क्राईब टेन मिलियन पण करायचं. टेन मिलियन
अरे पडला बघ पिल्ल्या.
कॉमेंट्स पण टेन मिलियन आणि शेअर पण टेन मिलियन. मग असं करायचं. असं भेटून काय भेटणार? सुपर डायमंड प्ले बटन भेटणार आपल्याला.
हम्म.
मला दिसलंय साई
चला चला आता जाऊया.
चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले, चांगलं बोले.
आणि हे बघा, वाड्यामध्ये आपण आता त्या वरण बघितलं ना, ते गवत इथं वरती वाड्यामध्ये भरताय ते बघा.
मी तुला देत जातो.
काय तू काय येऊ दे येऊ दे येऊ दे.
चौकात देत जा. तर हे बघा ही अक्का आहे आमची. हा
हाय
तिकडे काही नसेल, तू देऊ नको, तुझ्या अंगावर पडेल सगळा. तुझा हात पुरणार आहे जर असा ते असा दे.
What's up, अरे बाबा
हम्म, हम्म.
स्वराज पण आमचा आणतोय गवत.
अरे वच वच काय घेतो
ओय येणार आहे गे. हा दे दे दे. हे
दे
तू आज पडला तिकडे वजाच्या चप्पल घालून
पकड, एवढं आणलं. दोन्ही हातात पकड.
दे
आहे. अरे पकड रे, खात होते रे आला.
तिकडून माऊ पण आमची ग गवत घेऊन येते.
श्री श्री सो
चप्पल बघ केवढ्या. हे असा ते असा घ्या. आणि का दिसली तर मग रात्री रडू नको हा.
साहिल दादा
हा.
दादा, ही मम्मी
ए मम्मी चप्पल देस रे दादा.
दादा आज तुझं ते
हम्म दे दे दे.
हम्म.
हा ठेव इथं.
ए बलू बली
झाला अजून दोन वर दे, ती एकच ना.
आणला आणला रामलाम बघ. जय हनुमान की जय हो.
आता माझं दे.
चपल्या जिकडे तिकडे टाकल्या.
अरे मी मी बोलतो, तो माझ्याकडे जाईल, तू तू साहिल दादाकडे अगं साहिल दादाकडे.
काय करतस बघ.
ये तो कमाना हो गया मैं. सारी दुनिया सो जाएंगी, अब तो सारी सो जाएंगी.
घे घे, तुमचं नाही ना.
अरे दगड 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 दगड
पटकन पेट घेल.
होय होय, जल्ला बिल्ला.
दगड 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 दगड
आईने वरण आणलेली.
ताणा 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 ताणा
बाय उठ, बाय उठ.
ही नाही ह्याच्यामध्ये घुसेल. ही बघ, ही घुसेल.
गुड.
जय बाहुबली की
आता कोण देणार?
बोल तिकडे आणतो, तिकडे.
अजून एक वरड आहे, तू ये इथं दिस.
आणि ते दे सैताना दे, ते आणू नको.
ते अजून आहे.
हितान.
चप्पल नाही.
चप्पल गेला.
तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि घरात आहोत आपण आता. आता इकडं आपल्या इकडे साफसफाईचं काम चालू आहे. तर आपलं बायला यायचं आहे ह्या कचऱ्यामध्ये, पण ते आंघोळी केला तिने.
इथं इथं.
म्हणून तर गोंधळा गोंधळ चालू आहे, पण साफसफाईचं काम चालू आहे. हा आपला काय रे याला बोलतात ते कावान, <coughs> हे कावान हे बघ, सगळं साफसफाई केलेली आहे याची. हे खोलावं लागणार आहे, पण आता लगेच नाही, थोड्या दिवसांनी याला खोलतील.
काय होतंय काय?
स्वरांश पण साफसफाई करतो.
ए नीट
आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आपण घरी काय मुंगसन कोंबडा नेला की काय. तर मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे पाच आणि आता आपण परत आलेलो मंदिराच्या इथं. बघूया लगीन घरात काय काय झालेलं आहे ते तयारी. लाईटिंग वगैरे लागलेली आहे, मंडप वगैरे झालेला आहे तयार. आपण आता आलेलो आहे लगीन घरात. डीजे तन्मय. तर आता वाजले साडेपाच आणि परत पाऊस आलेला आहे. आपण आलोय घरी आता.
हमा बाय हमा. मम्मा अशी बोलते.
आता मस्त.
चला तर आता वासराला सोडतायत आणि वासरू बघा आता कसं जाईल ते.
ते बाय उठ उठ उठ.
ए बाय उठ, बाय उठ, उठ,
बदलला मला तर. मम्मी मम्मी दादा.
थांब, ए तर
थांब थांब.
तर अशाच ठिकाणी आपली गाय आलेली आहे.
हम्म हम्म
ई ई ई.
तरी तांब्यावर देता ना गाई दूध? बाय बाजू तीन तीन तांबे देता.
तीन तांबे, तीन ता तीन तांबे.
बरं आहे बरं आहे. गाई तीन तांबे दूध देते एका टायमिंगला. तर ही कोंबडी घरात जात आहे.
बाबा बाबा तेव्हा मी कलर ठेवलेले बघा.
चल कलर नाही ठेवलेला.
तेव्हा ठेवलेले.
ह्या एक कोंबडा इकडे आहे, पण तो नंतर आपोआप जाईल.
नाही हे बघा.
हम्म. हा दोन झाले, दोन तांबे.
जातोय.
हम्म.
गाईचं दूध काढून झालेलं आहे आपल्या.
हो, मस्त ना.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे पावणे आठ आणि आपण वरती आलेलो आहोत लग्न घराच्या इथं, लगीन घराच्या इथं. पण नेमकं येता येता मध्येच लाईट गेलेली आहे, त्यामुळे सगळा अंधार दिसतो वाडीमध्ये. तर आता लाईट येईल तोपर्यंत आपण आहे ना लगीन घरामध्ये पोचणार आहोत. तर आता आपण आलेलो लगीन घराच्या इथं, पण नेमकी लाईट गेली. तर मित्रांनो हे बघा आपण आलो लगीन घराच्या इथं, लाईट गेलेली पण आता लाईट आलेली आहे आणि मस्त असा झगमगाट. उद्या आहे हळद, उद्या बाईची हळद आहे.
वाटते ना, तू नाही एवढा गोरा दिसत तो.
आणि आज ही आपल्या लोकांनी सगळी तोरणं वगैरे लावली आहे बघा, जबरदस्त एकदम. तर गावचं लग्न आहे ना, मस्त असं जबरदस्त. अजून काम बाकी आहे, इथं थर्माकॉल किंवा नाव वगैरे लावायचे बाकी आहेत. हो इथं खाली कुंड्या लावलेल्या आहेत हे बघा. आणि इकडे आहे ना पोरं डीजे लावणार आहेत असं म्हणतायत. आता डीजे लावायचं म्हटलं तर ह्या मळ्या साफ करायला पाहिजे, तर इथं साफ करतील. आणि हे बघा ते घर आहे मुलींचं, हे त्यांच्या चुलत्यांचं आहे. तर आपण आहे ना नाचण्यासाठी मळी ठरवतोय कुठली चांगली आहे. हा इथे घर आहे, इथून हे ही दोन मळे, हे ट्रायल बघवतो आम्ही.
आणि ही ही वरची पण साफच आहे म्हणजे लाकडा काढून टाकूया सकाळी. हा. आणि त्या
इथं नाचायला होतं का बघ रे, ट्रायल नाचून दाखव. मळ्यातनं काय खूपच वगैरे नाही ना भाऊ?
अरे चल, अरे एकदा कोण नाचायला लागले की खाली बघणार नाही कोण पायाखाली.
हा नाच बघू एकदा. हा, काय वाटत नाही ना तुला? हा ठीक आहे. तर ट्रायल झालेली आहे, मळी ओके आहे, ही नाचायसाठी बेस्ट आहे.
एकदा आलं कोणाचा पाय मुरगळला नाही पाहिजे.
तर मित्रांनो आजही आपल्याकडं फेमस भाजी फणसाची आहे. आम्ही बसलोय जेवायस, रात्रीचे वाजलेत दहा. तर मित्रांनो आता आपलं जेवण झालेलं आहे, साडे दहा वाजलेले आहे. आजच्या दिवसातला हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण असेच ह्याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत. बाय.